मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी नोकरदारांसाठी मोठी आनंदाची बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहोत. नेमकी कोणती बातमी आहे ते जाणून घेण्याकरता मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, सरकारी नोकरदारांसाठी आनंदाची बातमी समोर आली आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधीने PF नियमात एक मोठा बदल केला आहे. या बदलामुळे देशातील लाखो कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. तर आपण जाणून घेऊया EPFO चे नियमात काय बदल केला आहे ते. भविष्य निर्वाह निधीशी संबंधित नवीन नियम 1 एप्रिल 2024 पासून लागू झाले आहे. या महिन्यापासून लागू करण्यात आलेल्या या नियमाचा PF ग्राहकांना मोठा फायदा होणार आहे. कर्मचाऱ्यांना आतापर्यंत नोकरी बदलताना तुमच्या PF खात्यात जमा केलेले पैसे ट्रान्सफर करावे लागायचे. त्याआधी त्यासाठी एक फॉर्म भरून जमा करावा लागत होता, पण आता त्याचे नियम बदललेले आहेत. मात्र आता PF ट्रान्सफरचा त्रास संपला आहे. आतापासून नोकऱ्या बदलल्यावर PF आपोआपच ट्रान्सफर होईल. म्हणजेच PF transfer करण्यासाठी फॉर्म 31 भरण्याची गरज नाही. तुम्ही आर्थिक वर्ष 2025 पासून तुमची नोकरी बदलल्यास तुमचे PF खाते आपोआप दुसऱ्या कंपनीकडे हस्तांतरित केले जाणार आहे. यामुळे PF खातेधारकांचे काम अधिक सोपे होणार आहे. वेतनाच्या 12% योगदान मिळते. कर्मचारी भविष्य निर्वाह निधीच्या नियमानुसार कर्मचाऱ्यांना PF साठी त्यांच्या मूळ वेतनातील 12% योगदान द्यावे लागते. या खात्यासाठी कंपनीला नियोक्त्याला देखील योगदान द्यावे लागते. त्यामुळे भविष्य निर्वाह निधी म्हणजे PF गुंतवणुकीचा सर्वात लोकप्रिय मार्ग आहे. तसेच आजकाल सर्वच कर्मचारी PF मध्ये गुंतवणूक करण्यास प्राधान्य देतात. ही गुंतवणूक कर्मचाऱ्याला त्याच्या सेवानिवृत्तीनंतर आर्थिक सुरक्षा मिळवून देण्यासाठी उपयुक्त ठरते. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.